नमस्कार, Pratibha रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. वांगं म्हटलं तर आपल्या सर्वांच्या आवडीचं, मग वांग्याचं भरीत असेल किंवा काळ्या मसाल्यातील वांगं असेल, पण आज आपण बनवणार आहोत हिरव्या मसाल्यातील वाटणातील आणि अगदी तुम्ही टिफिनसाठी सुद्धा झटपट बनवू शकता असं खार वांगं. तर चला, तर खार वांगं बनवण्यासाठी पाहू शकता मी काय काय साहित्य घेतलेलं आहे. तर हे सर्व साहित्य मी मसाल्यासाठी घेतलेलं आहे आणि आपण ही हिरवी काटेरी वांगी घेतलेली आहे, कारण ही वांग्याची भाजी जी आहे ना ती एकदम सुंदर अशी लागते. तर पाहू शकता आता मी काय काय घेतलेलं आहे वाटण्यासाठी. तर ही कोथिंबीर घेतलेली आहे, पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, अर्धी वाटीपेक्षा सुद्धा अर्धी वाटी खोबऱ्याचे काप घेतलेले आहे, असे बघा काप करून, किंवा तुम्ही किसून सुद्धा घेऊ शकता. आणि एक मूठभर शेंगदाणे मी थोडेसे भाजून घेतलेले आहेत, नऊ ते दहा लसूण पाकळ्या सोलून घेतलेले आहे, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि एक चमचा जिरे. तर हे आपल्याला खार वांग करण्यासाठी हिरवा मसाला आहे त्याचं वाटण करून घ्यायचं आहे, कारण खार वांग हे हिरव्या मसाल्यातील असतं. तर चला अगोदर आपण याचं वाटण बनवून घेऊया आणि थोडंसं आपल्याला पाणी टाकावं लागणार आहे वाटण करून घेण्यासाठी. छान असं बारीक याचं वाटण करून घ्यायचं. आता कोथिंबीर पण टाकूया, थोडी कोथिंबीर मी ठेवते आणि याचं आता वाटण करून घेते. तर पाहू शकता आता मी ना हे हिरव्या मसाल्यातील वाटण बनवून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं तर हे वांगे जे घेतलेले आहे ना स्वच्छ अगोदर मी धुवून घेतलेलं आहे, तर याचा अर्धा देठ कापायचे आणि याचे चार फोडी होईल असं आपल्याला हे कापून घ्यायचे आहे. म्हणजे दोन वेळा आपण कापायचे म्हणजे त्याच्या चार फोडी होतील. तर पाहू शकता हे बघा अशा पद्धतीने मी चार कापायच्या करून घेतलेला आहे, कारण याच्यामध्ये आपल्याला हा हिरवा मसाला जो आहे ना तो भरायचा आहे. पण त्या अगोदर आपल्याला याच्यामध्ये काय करायचं की थोडं मीठ भरायचं एक चिमूटभर, म्हणजे वांगं जे आहे ना याची भाजी छान लागते आणि वांग्याला सुद्धा चव येते. जेव्हा केव्हा तुम्ही वांग्याची भाजी करशाल ना, काळ्या मसाल्याचं असो, भरलेलं वांगं असो, कोणत्याही प्रकारची अशी भरलेली भाजी करता तर त्याचे थोडंसं मीठ भरायचं, म्हणजे वांग्याची पण छान चव लागते. तर आता हा जो मसाला आहे हिरव्या मसाल्यातील एका डिशमध्ये मी काढून घेते, कारण याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे मीठ. तर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया आणि मग मसाला मिक्स करून घेऊन तो आपल्याला काय करायचं आहे या वांग्यामध्ये भरून घ्यायचं आहे. तर अगोदर मसाला छानपैकी व्यवस्थित मिक्स करूया. याआधी तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा, म्हणजे एकदम साध्या सोप्या अशा नवीन नवीन रेसिपी तुम्हाला आपल्या चॅनलला पाहायला भेटतील. मसाला मिक्स करून झाल्यावरती आता आपल्याला वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. जेवढा मसाला भरता येईल तेवढा भरा. अगदी तुम्ही टिफिनसाठी सुद्धा सकाळच्या घाई गडबडीत बनवू शकता. एकदम साधी सोपी रेसिपी आहे आणि खार वांगं म्हटलं की एकदम छान लागतं आणि भाकरीसोबत जर खाल्लं तर अजूनच छान लागतं. तर चला आता सगळा मसाला जो आहे ह्या वांग्यामध्ये आपण भरून घेऊया थोडा थोडा करून. आता मी दो दोघांसाठी बनवते म्हणून पाच वांगी घेतलेली आहे. तुम्ही जास्त मा माणसांसाठी बनवत असेल तर फक्त मसाला थोडा जास्त काढा, वांगे जास्त आता भरून झालेला आहे मसाला. भाजी करून घेऊया आता. तर कढई गरम झाली की त्याच्यात एक साधारण मी चार चमचे घेतलेला आहे तेल आणि तेल जे आहे ना ते गरम करून घेऊया.
आणि तेल गरम झालं की आपण याला छान फोडणी देणार आहे. आता वाटणामध्ये आपण एक चमचा जिरे टाकलं होतं, त्यामुळे मी इथं अर्धा चमचा जिरे घेतलेला आहे आणि अर्धा चमचा मोहरी, थोडासा कढीपत्ता आणि थोडासा आपण टाकूया हिंग आणि अर्धा चमचा आपल्याला टाकायची आहे हळद पावडर, एक अर्धा चमचा. आणि आता आपण जो शिल्लक राहिलेला मसाला होता तो अगोदर आपण त्यात परतून घेणार आहे. जेव्हा वांग्यासाठी मसाला बनवताना तेव्हा थोडा जास्तच बनवायचा, कारण थोडासा मसाला म्हणजे खार वांगं बनवताना थोडासा मसाला पण असला की ते वांगंसुद्धा खायला छान लागतं, त्यामुळे एक्स्ट्रा मसाला बनवायचा आणि थोडासा तो असा परतून घ्यायचा, म्हणजे वांग्याची भाजी जी आहे ना ती खूप छान होते. तर अगोदर हा मसाला छान असा आपण परतून घेऊया व्यवस्थित. मग मसाला छान परतून झाला की मग आपण याच्यामध्ये वांगे शिजण्यासाठी टाकूयात. तर पाहू शकता तर वांग्याचा मसाला जो आहे छान असा परतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण टाकूया हे मसाला भरून घेतलेले वांगे. आता वांगेसुद्धा छान आपण ह्या मसाल्यामध्ये परतून घेऊया. याआधी आपण काळ्या मसाल्यातील वांगं पाहिलेलं आहे, लाल मसाल्यातील वांगं पाहिलेलं आहे, वांग्याचे वेगवेगळ्या प्रकारचे भरीत पाहिले, वांग्याचे काप पाहिले, वांगं फ्राय पाहिले. मी म्हटलं चला हिरव्या मसाल्यातील वांग्याची भाजी बनवून घेऊया, कारण शाळेमध्ये पण टिफिनसाठी तुम्ही बनवू शकता आणि थंडीच्या दिवसात ना वांगे पण खूप छान भेटतात आणि वांग्याची भाजी म्हणजे आपल्या सर्वांच्या आवडतीच आहे. कशीही बनवा वांग्याची भाजी एकदम छानच लागते. तर चला बघा छान आता परतून घेतलेला आहे आपण वांगे. आता आपल्याला काय करायचं आहे, एक वांगं शिजण्यासाठी अर्धा ग्लास आपण याच्यामध्ये पाणी टाकणार आहे आणि स्लो गॅस करून त्याच्यावरती झाकण ठेवून आपण शिजवून घेऊया आता. तर चला झाकण काढून पाहूया, कारण वांगं जे आहे ना आपल्याला थोडेसे असे पलटून घ्यावे लागते, जेणेकरून आपण व्यवस्थित सगळीकडनं शिजवून झाली पाहिजे यासाठी. आणि पुन्हा आता याच्यावरती आपण झाकण ठेवणार आहे. ताजी वांगी असतात ना ती पटकन शिजतात, ती ताजी वांगी होती त्यामुळे पटकन शिजतील. तर चला झाकण काढून पाहूया. आता आपली वांगी जी आहे ना बाकी शिजलेली आहे, अगदी दहा पंधरा मिनिटात ते शिजतात, कारण जास्त पाणी आपण टाकत नाही आणि ताजी वांगी शिजायला जास्त वेळ लागत नाही, काय नाही. त्यामुळे वांगं बघा कधी पण आणलं नका, ताजी ताजी त्याची भाजी करायची, पटकन शिजतं. आता बघा हिरव्या मसाल्यातील आपली ही वांग्याची भाजी झालेली आहे, मस्त असं खार वांगं खाण्यासाठी तयार झालेलं आहे. अगदी तुम्ही टिफिनसाठी सुद्धा असे देऊ शकता, मुले अगदी आवडीने खातील, इतकी छान ह्या वांग्याची भाजी लागते. कारण काळ्या मसाल्यातील वांगं जर आपण केलं तर मुले खात नाही, पण भरताचं वांगं असेल किंवा भरलेलं वांगं असेल आणि हे हिरव्या मसाल्यातील वांगं आहे ना ते खायला इतकं सुंदर लागतं ना की अगदी न आवडणारे सुद्धा आवडीने खातील. इतकी छान ही खार वांगं आपले बघा तयार झालेलं आहे, किती सुंदर दिसते आणि चवीलाही इतकं मस्त चमचमीत आणि झणझणीत लागतं. तुम्हाला ही खार वांग्याची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा. धन्यवाद.